खालीलपैकी कोणते विधान अचूक आहे? मी, तू, तो आणि हा ही सामान्य नामे होत. साफ चूक आहे. मी, तू, तो आणि हा ही सामान्य नामे नाहीत, ही सर्वनामे आहेत, नामाच्या ऐवजी वापरली जातात. मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे नव्हेत, चुकीचं आहे. ही सर्वनामेच आहेत, नव्हेत नाही, म्हणून ते विधान चुकीचं आहे. मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलतात, अगदी बरोबर आहे. बघा मित्रांनो, मराठीमध्ये मूळची सर्वनामे 9 आहेत. मी, तू, तो, हा, जो, कोण, काय, आपण आणि स्वतः अशी ती मूळची 9 सर्वनाम आहेत. त्या मूळ सर्वनामापैकी ठीक आहे 5 सर्वनामं जी आहेत ती वचनानुसार बदलतात. त्यातमध्ये कोणकोणते आहेत? मी, तू, तो, हा आणि आणखी एक आहे जो, हे सुद्धा वचनानुसार बदलते. म्हणजे मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलतात, हे अगदी बरोबर आहे. आणखी जो आहे ते पण वचनानुसार बदलते. ओके, म्हणजे हे विधान जे आहे हे अगदी बरोबर आहे. मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलत नाहीत, अर्थातच हे चुकीचं आहे. मग मराठीमध्ये मूळची सर्वनामे 9 आहेत हे लक्षात घ्या. सर्वनामाचे प्रकार 6 आहेत, पण मूळची सर्वनामं 9 आहेत आणि ही मूळची सर्वनामे आपण लिंग, वचन, पुरुषानुसार वेगवेगळ्या रूपात वापरत असतो, बरोबर आहे. मग या मूळ 9 सर्वनामामध्ये ठीक आहे मी, तू, तो, हा आणि जो ही जी 5 सर्वनामं आहेत ही वचनानुसार बदलतात. त्याच्यानंतर तो, हा आणि जो ही 3 जी आहेत ती लिंगानुसार बदलतात, लक्षात आलंय का? आणि राहिलेली जी आहेत कोण, काय, आपण आणि स्वतः ही लिंग आणि वचनानुसार बदलत नाही. मग आपलं उत्तर काय आहे? तर मी, तू, तो आणि हा ही सर्वनामे वचनानुसार बदलतात, हे अचूक आहे, हेच बरोबर आहे, बाकी सर्व चूक आहे. Okay, yes.